माथाडी कामगार नेते मनोज येवले, सुभाष साठे, माजी सरपंच मनोज येवले आणि पैलवानांची मावळ तालुक्यात आखाड्याला आल्यानंतर बक्षिसांचा पाऊसच असतो. मनोज येवले. हा तानाजीराव कारके, महाराष्ट्र चॅम्पियन तानाजीराव कारके. मावळचे सगळे बरीच मंडळी आल्यात. सांगावड्यावरून आमची भावकी सुद्धा आली या. बरोबरच समोर बसल्या आता. चला हा सुहास जे अगावणे पैलवान महाराष्ट्र चॅम्पियन हे उपस्थित आहेत. हा बलदंडा शरीर महाराष्ट्र केसरी
एकेरी पट सुंदर काढण्याचा प्रयत्न रेड ब्लूचा आहे.
तब्येत बरा नसतानाही अधिवेशनात खेळला, लढायचंय आपल्या जिल्ह्याकडून असा महेंद्र गायकवाड आंतरराष्ट्रीय जागतिक स्पर्धेत.
दिले चला पहलवान स्कोर.
महाराष्ट्र चॅम्पियन तानाजीराव कारके घेतलं ना भाऊ. स्वागत आहे आपले सगळे, आपली मंडळी आहेत जीवाभावाची. मनोज येवले, सुभाष साठे, तानाजी कारके हा आणि महेंद्र गायकवाड.
चॅलेंज टाकायचं तर वेळ घालवायचा नाही वाया. एकेरी पट विश्वचरण कालीचरण एकेरी पट काढतोय. शाबास आहे, सुंदर दुहेरी पट काढलेला आहे.
हो वा चला चौऱ्याहत्तर रोहन डोले कोल्हापूर लालपट्टी पहिला, अक्षय चव्हाण पुणे जिल्हा धाराशिवला.